आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
मोठी बातमी आपण PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून बघत आहात. गोळीबारच्या घटनेने नाशिक हादरले आहे. उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील हा धक्कादायक प्रकार घडला आहे. काल दिवसभरात शहरात खुनाची ही दुसरी मोठी घटना समोर आली आहे आणि याच घटनेसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश बागुल थेट आपल्यासोबत कॉलरवरून जोडले जात आहेत. बोला प्रकाशजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
विशाल सर, आपण जर बघितलं तर नाशिकमधील गुन्हेगारी काही करता थांबण्याचे नाव घेत नाही असे एकंदरीत चित्र पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर नाशिक शहराच्या उपनगर पोलीस ठाणे हद्दीतून एका इसमावर अज्ञात व्यक्तीने गोळीबार केल्याची खळबळजनक घटना समोर येत आहे. त्याबाबत प्राथमिक माहिती अशी की उपनगर परिसरातील रविशंकर मार्ग येथील महादेव सोसायटी येथे एका इसमावर आज दिनांक दहा मार्च रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या गोळीबारीत इसमाचा जागीच मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. दरम्यान या घटनेची माहिती उपनगर पोलिसांना कळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह त्या ठिकाणी मोठा पो पोलीस फौजफाटा तयार करण्यात आला आहे. गोळीबार करणाऱ्या इसमाला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतल्याची देखील माहिती समोर येत आहे. हा गोळीबार नेमकी कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप स्पष्ट झाले नसून त्याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आहे. दरम्यान या घटनेने उपनगर परिसरातील रविशंकर मार्ग येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. नाशिक शहराच्या पंचवटी परिसरात आज सकाळी एका इसमाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला होता आणि ती घटना ताजी असतानाच काही तासातच ही गोळीबारीची घटना घडल्याने नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचे चित्र देखील पाहायला मिळते आहे. अशा चर्चांना देखील उधाण आले आहे. या गोळीबारी गोळीबार प्रकरणी सविस्तर उत्तर लवकरच प्रबंधभूमीवर प्रसारित करण्यात येईल. धन्यवाद सर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.